आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील बाणेगाव येथील 1987 साली शासकीय आदेशाने वाटप केलेले प्लॉट सरपंच, उपसरपंच, तत्कालीन ग्रामसेवक यांनी संगनमत करून शासकीय दस्तऐवजावरील जुनी नावे वगळून खाडाखोड करून त्याजागी नवीन नावे टाकली व वाद माननीय न्यायालयात असताना वादग्रस्त जागेवर ग्रामपंचायत असे नाव नवीन रेकॉर्डवर खतवले व मालकी हक्कात असलेल्या काही भागांमध्ये कमी जास्त क्षेत्रफळ केले. या प्रकारे सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक यांनी केलेले गुन्हे पुराव्यासहित वेळोवेळी तक्रारदारांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिल्यावरही परभणी जिल्हा प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे 25 जानेवारी 2024 पासून गावकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड.
आज आम्हाला इथं उपोषणाला बसण्याची एक वेळ आलेली आहे आमच्या गावातल्या ग्रामसेवक, सरपंच आणि उपसरपंचामुळं, कारण यांच्या मनमानी कारभारामुळं जे गावातील आमचे नमुना क्रमांक 1987ला जे शासनानं प्लॉट वाटप केले ते नमुना क्रमांक 8 डायरेक्ट ग्रामपंचायतला व्हाईटनरनं, ज्या रजिस्टर नमुना क्रमांक 8 रजिस्टरला व्हाईटनरनं खाडाखोड करून आमचे नावं उडवण्यात आले. आणि ज्यावेळेस आम्ही पाणीपट्टी नळपट्टी भरायला गेलो, घरपट्टी भरायला गेलो, त्यावेळेस ग्रामपंचायतीचा सेवक सध्या म्हणतोय तुमचे नावं उडवले. मग ग्रामसेवकाला अधिकार आहे का नावं उडवण्याचा? जर ग्रामसेवकाला अधिकार असेल तर ग्रामसेवकावर गुन्हे दाखल करू नका. जर ग्रामसेवकाला व्हाईटनरनं खाडा करून उडवण्याचा अधिकार असेल तर आतापर्यंत जवळपास नमुना क्रमांक 8 भेटण्यासाठी मला जलसमाधी आंदोलन करावं लागलं 14 ऑगस्टला. 14 ऑगस्टपासून आम्हाला गट विकास अधिकारी विस्तार अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं येत्या 2 दिवसामध्ये आम्ही ग्रामसेवकावर कारवाई करू, पण अजूनही ग्रामसेवकावर कारवाई झाली नाही. जोपर्यंत ग्रामसेवकावर कारवाई होणार नाही, सरपंच आणि उपसरपंचावर कारवाई होणार नाही, तोपर्यंत आम्ही आमचा उपोषण मागे घेणार नाही. कारण तुम्ही उपोषण ग्रामसेवकाला आणि सरपंचाला पाठीशी घालण्याचं काम करत असाल तर आम्हालाही संविधानानं दिलेल्या अधिकाराप्रमाणे आम्ही हे मरेपर्यंत उपोषण करण्याचं काम करणार आहोत. जोपर्यंत या बेकायदेशीर फ्लॅट वाटप आमच्या गावातलं रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाचं काम चालू ठेवू. आणि इथल्या गावातल्या गोरगरीब लोकांना प्लॉट भेटले पाहिजे आणि गावातील काही जणांचे घरही उठवण्याचं काम सरपंच, ग्रामसेवक आणि उपसरपंचाने केलेले आहेत, तेही तात्काळ रद्द करून या दोषीवर कारवाई करण्यात यावी ही नम्र विनंती जिल्हाधिकारी साहेब आणि शिवसाहेबाला.